मराठ्यांना आरक्षण कशाला पाहिजे? तुम्ही सिंह आहात, देश चालवा. संभाजी भिडे गुरुजी. मराठ्यांनी आरक्षण का मागावं? मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलं, असे भाष्य संभाजी भिडे यांनी सांगलीतील पत्रकार परिषदेत केले आहे. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापला असताना आता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संस्थेचे प्रमुख संभाजी भिडे गुरुजी यांनी यावर भाष्य केले आहे. मराठा आरक्षण संदर्भातही त्यांना प्रश्न विचारण्यात आला. यावर संभाजी भिडे म्हणाले की मराठा आरक्षण हा कळीचा मुद्दा आहे. याचे उदाहरण देताना त्यांनी सांगलीतील कमांडो ट्रेनिंग कॅम्पचा उल्लेख केला. या ट्रेनिंग कॅम्पमध्ये निशुल्क प्रवेश दिला तर वाघ आणि सिंहाने तिथे प्रवेश घ्यावा का? विमान उडवण्याच्या प्रशिक्षणासाठी गरुडाने प्रवेश घ्यावा का? अशाच पद्धतीने मराठ्यांनी आरक्षण मागावे का? हा प्रश्न संभाजी भिडे यांनी उपस्थित केला. बऱ्याच दिवसापासून मराठा आरक्षण हा विषय फार गाजत आहे. त्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरच लोकसभेवर समज गैरसमज पसरवण्यात आले आणि त्याचा खूप मोठा परिणाम झाला. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणावर ठाम आहेत, परंतु त्यासाठी कायदे, काही नियम, काही अटी असतात. याबद्दल बऱ्याच जणांनी विचार करावा असं बऱ्याच जणांचं मत आहे. त्याचबरोबर संभाजी भिडे यांनी असं वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळं अजून त्यामध्ये भर पडलेली आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.